नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या आणि K G to P G शिक्षकांसाठी असलेली ही एज्युकेअर क्लासेसवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की कालच T E T teacher eligibility test जी महाराष्ट्र शासनाला घ्यायची आहे आणि त्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर या परीक्षेचं नोटिफिकेशनच कालच आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे आणि अप्लिकेशन फॉर्मसुद्धा काल नऊ सप्टेंबरपासून सुरू झालेले आहेत. येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत ते फॉर्म आपल्यासाठी अवेलेबल राहणार आहेत. तर आज आपण या परीक्षेच्या संदर्भात डिटेलपणे आपण चर्चा करणार आहोत की पात्रता काय असली पाहिजेत, कागदपत्रे कोणते तुम्हाला आवश्यक आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी काल एक नोटिफिकेशन जाहीर केलं. यामध्ये परीक्षा कोणासाठी आणि कशा पद्धतीची राहणार आहे हे दिलेलं आहे, ज्यामध्ये आपण वर्ग पहिला ते पाचवी आणि वर्ग सहावा ते आठव्या वर्गापर्यंत आपण टी ई टीची परीक्षा देत असतो. या परीक्षांसाठी आपण जे ॲप्लिकेशन्स करणार आहोत ते कुठे कुठे लागू पडणार आहे, तर अशा सर्व संस्थांसाठी ज्या व्यवस्थापनाच्या मॅनेजमेंट बॉडीच्या असतील, ज्याला आपण खाजगी संस्था पण म्हणू शकतो, सर्व परीक्षा मंडळे असतील, सर्व माध्यमांच्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी सर्व शाळांमध्ये शिक्षणसेवक किंवा शिक्षण या पदासाठी आवश्यक असलेली टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, ज्याला राज्य परीक्षा परिषद ऑर्गनाईज करत असते, ती परीक्षा आपल्यासाठी आलेली आहे आणि तब्बल दोन हजार एकोणवीस नंतर ही परीक्षा होत आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल तर दोन हजार अठरा आणि एकोणवीसमध्ये परीक्षा झालेली होती आणि त्या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला होता. तर आता दोन हजार एकोणीस नंतर ही परीक्षा पहिल्यांदा होत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना खूप आतुरतेने या परीक्षेची विद्यार्थी वाट पाहत होते. आता या परीक्षेच्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल तर दोन हजार एकोणीस नंतर आतापर्यंत जवळपास शिक्षक भरतीशी संदर्भात TET परीक्षा, शिक्षक अभियोग्यता चाचणी ज्याला आपण म्हणतो, ही परीक्षा झालेली आहे आणि खूप सारे विद्यार्थी या परीक्षेला पात्र नाही ठरू शकले. का? तर टी ई टी ही क्वालिफिकेशन नसल्यामुळे. तर आपण आता या संधीचं सोनं करावं आणि या संधीच्या सोन्याद्वारे येणाऱ्या डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जी नेक्स्ट टी TET होणार आहे, शिक्षक अभियोग्यता चाचणी, त्या परीक्षेसाठी तुम्ही पात्र ठरावं.
ही माझी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा राहणार आहे. तर मग आपण पुढे जाऊ आणि महाराष्ट्र शासनाच्या Maha T E T dot N dot in या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करायचे आहेत. अर्ज करत असताना घाई करू नका, फॉर्म सुरू झालेले आहेत आणि पहिल्याच दिवशी फॉर्म भरायचा आहे याची गडबड करू नका. पहिले सम सर्व प्रक्रिया जाणून घ्या, काय काय कागदपत्र आपल्यासाठी आवश्यक आहे ते जाणून घ्या आणि त्यानंतर फॉर्म भरा. गडबडीत फॉर्म चुकीचा भरल्या गेल्यानंतर तुम्हाला दुसरा फॉर्म भरताना अडचण येऊ शकते किंवा मे बी तुम्हाला दुसरा फॉर्म भरण्यासाठी परमिशनसुद्धा मिळणार नाही. तर याकरिता आपण अशी तयारी ठेवा की जेणेकरून सर्व गोष्टींचं नॉलेज झाल्यानंतर आपण तो फॉर्म भरावा, हे मी तुम्हाला सजेशन देणार. त्यानंतर तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला फॉर्म अवेलेबल राहणार आहेत. एकोणवी नऊ सप्टेंबरपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. जवळपास आपल्याला एकवीस दिवसाचा कालावधी फॉर्म भरण्यासाठी मिळालेला आहे. आणि मग तुम्हाला हॉल तिकीट जे मिळणार आहेत ते अठ्ठावीस दहापासून म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट ऑक्टोबर तर दहा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. परीक्षेचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. वेळ आहे सकाळी साडेदहा ते एक या दरम्यान तुमचा पेपर वन राहणार सेपरेटली दहा नोव्हेंबरला आणि त्याच दिवशी दुपारी दोन वाजेपासून तर साडेचारपर्यंत हा पेपर टू राहणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. जवळपास पाच ते सहा वर्षामध्ये ही संधी चालून आलेली आहे. तर ही या संधीचं सोनं करा, ही संधी गमवू नका. याच्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग करा अभ्यासाची, व्यवस्थितपणे या परीक्षेची तयारी करा, योग्य नोट्स वाचा आणि या सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन करत असताना जर तुम्हाला काही अडचण असली तर आपण आहोत, आमच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आता आपण बोलूया पात्रतेच्या बाबतीत. तर पात्रता ही काय असावी? तुम्हाला टी ई टी परीक्षेसाठी परीक्षा फॉर्म भरायचा आहे तर यासाठी तुम्हाला पात्रता काय असावी या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की तुम्ही जर डी एड असाल, तुम्ही जर डी एड परीक्षा पा पास असाल आणि तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, डी एड परीक्षा तुम्ही पास आहात आणि तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, तर ह्या सिच्युएशनमध्ये तुमच्याकडे काय पात्रता असावी? प्राथमिक शिक्षक पदासाठी, प्राथमिक म्हणजे प्रायमरी टीचर बनायचं आहे तर प्रायमरी टीचर बनण्यासाठी तुम्हाला डी एड असणे गरजेचं आहे. जेव्हा तुमच्याकडे डी एड आहे तर तुम्ही प्राथमिक शिक्षक म्हणजे एक ते पाचपर्यंत अप्लिकेशन करू शकता, ही पात्रता आहे. त्यानंतर तुमच्याकडे डी एड असेल आणि प्लस ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही पेपर टूसाठी, पेपर टू म्हणजे ज्याची लेवल राहणार तुम्हाला क्लास सिक्स टू एटकरिता या पदासाठी, ज्याला आपण माध्यमिक शिक्षक किंवा उच्च प्राथमिक शिक्षक म्हणूया, उच्च प्राथमिक शिक्षक पदासाठी तुम्ही इलिजिबल ठरता. आणि सोबत इथे याच लेवलवर पेपर टूला जर तुम्हाला बी एड असेल तुमच्याकडे, बी एड म्हणजे कोण, जो ग्रॅज्युएट असतो तो ऑलरेडी बी एड म्हणजे ग्रॅज्युएट असलेलाच विद्यार्थी बी एड करू शकतो, त्यामुळे त्याला ग्रॅज्युएशनचं इथं विचारात घेत नाही आपण आणि इथं तो विद्यार्थी पेपर टूसाठी पात्र ठरतो. म्हणजे पेपर टूसाठी पात्र ठरत असताना तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, डी एड प्लस ग्रॅज्युएशन किंवा बी एड. ओके, पेपर वनला फक्त डी एडवाला विद्यार्थी, प्लेन डी एडवाला विद्यार्थी ॲप्लिकेशन करू शकतो, ही पात्रता आहे. आता पात्रता ठरली, याच्यानंतर काय, क्लास वन टू फिफ्थपर्यंत तुम्ही टीचर बनले टी ई टी दिल्यानंतर, क्लास सिक्स टू एटपर्यंत तुम्ही अप्लाय करत आहात टीचर बनण्यासाठी, मग नववा दहावा आणि अकरावा बारावा वर्गासाठी काय, तर याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही पद्धतीची पात्रता परीक्षा द्यायची गरज नाही. जेव्हा महाराष्ट्र शासन पुढे teacher aptitude and intelligence test काढणार आहे, ती परीक्षा द्यायची आणि त्या परीक्षेत चांगले मार्क्स घ्यायचे आणि तुम्ही सरळ भार महाराष्ट्र शासनाच्या शिक्षक या पदासाठी कार्य करू शकता. तर या पद्धतीने आपली इलिजिबल एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपल्यासाठी आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट हे पण म लक्षात घ्या की जे शिक्षक ऑलरेडी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहेत, दोन हजार सोळाला आलेला एक जी आर आहे, त्या जी आरनुसार आपण जर त्याचा अभ्यास केला असेल तर त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की जे शिक्षक ऑलरेडी प्राथमिक शिक्षक म्हणून लागलेले आहेत परंतु त्यांना टी ई टी नाही आहे किंवा सी टी टी नाही आहे त्यांच्याकडे, दोन हजार बारा नंतर लागलेले जे शिक्षक असतील त्यांच्यासाठी, तर त्या शिक्षकांना पुढील तीन वर्षामध्ये टी ई टी परीक्षा पात्र करणे आवश्यक आहे. नाही केल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येणार. म्हणजे हा ही जी संधी आहे ही त्या प्राथमिक शिक्षकांसाठी सुद्धा आहेत की जे प्राथमिक शिक्षक ऑलरेडी वर्किंग आहेत पण त्यांच्याकडे टी ई टी नाही आहे, तर त्यांनासुद्धा ही संधी खूप चांगल्या पद्धतीने चालून आलेली आहे. तर ही संधीचं सोनं त्यांनी पण करावं. अजून एक नोटिफिकेशन आता मागे दोन दोन तीन दिवसाआधी आलेलं आहे. अनुकंपा तत्वावर लागलेले जे शिक्षक आहेत, म्हणजे त्यांचे पॅरेंट्स कुठेतरी शिक्षक होते आणि ते ऑन ड्युटी एक्सपायर झाले असतील, तर त्यांच्या पालकां पाल्यांना जे जॉब मिळाले, ज्यांना आपण अनुकंपा म्हणतो, तर त्या पाल्यांनासुद्धा ते शिक्षक पदावर कार्यरत असतील तर त्यांनासुद्धा आता टी ई टी पात्र होणे गरजेचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही आवश्यक गोष्ट आहे. आता याच्यापासून सुटका कोणाला आहे, तर याच्यापासून सुटका जे कला शिक्षक आहेत, जे फिजिकल टीचर्स आहेत, जे आर्ट अँड क्राफ्टचे जे टीचर्स आहेत, अशा शिक्षकांना टी ई टी देण्याची गरज नाही, त्यांना याच्यापासून सूट आहे.
ओके, तर मित्रांनो, या गोष्टीचा विचार करा आणि आपण कोणत्या क्रायटेरियात बसतो या क्रायटेरियाचा विचार करून आपण टी ई टीचं अप्लिकेशन करावं. मागच्या परीक्षेपर्यंत काय होत होतं की पेपर वन आणि पेपर टू दोन्ही कॉमन यायचे आणि त्यापैकी तुम्हाला जो पेपर तुम्हाला द्यायचा असेल तो तुम्हाला द्यावा लागायचा. पण आता सेपरेट पेपर होतो आहे आणि दोन्ही भाषेमध्ये राहणार, इंग्रजी आणि मराठी, बायलिंग्युअल असणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीचं तुम्हाला लँग्वेज बॅरियर न घेता तुम्ही अभ्यास करावं आणि आपलं जे अचिव्हमेंट आहे ते तुम्ही करावं. आता एक महत्त्वाची गोष्ट अजून आपण इथे बघूया की पासिंग क्रायटेरिया काय असतो. पासिंग क्रायटेरियाच्या बाबतीत आपण जर बोलायला गेलो तर S C, S T, N T, O B C अशा कॅटेगरीजसाठी, एस बी सी, ठीक आहे, ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत या रिझर्व्ह कॅटेगरीजला पास करण्यासाठी पंचावन्न टक्के मार्क्स पाहिजे आहेत आणि ओपन कॅटेगरीला साठ टक्के मार्क्स पाहिजे आहेत टी ई टीला क्वालिफाय करण्यासाठी. दीडशे मार्कांची परीक्षा असताना तुम्हाला minimum eighty two point five म्हणजे जवळपास तुम्हाला ब्याऐंशी मार्क्स पाहिजे क्वालिफाईंगला आणि इथे तुम्हाला क्वालिफाईंगला जवळपास नाईंटी मार्क्स पाहिजे आहेत ओपन कॅटेगरीला. ओके, तर याचंही भान ठेवा की आपल्याला याच्यापेक्षा मार्क्स जास्त घ्यायचे आहेत, आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे त्याच्यावर आपले मार्क्स आले पाहिजेत. याही पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि मग आपण क्वालिफाय झालो पाहिजे येणाऱ्या परीक्षांसाठी. ठीक आहे मित्रांनो, दुसरी गोष्ट हे पण लक्षात ठेवा की TET परीक्षांमध्ये काय होतं आहे आता की आपल्याला TET मध्ये खूप चांगले मार्क्स पडतात. तुम्हाला माहिती असेल तर समजा एखादी एक्झाम झालेली आहे तर या एक्झाममध्ये एखाद्या जनरल कॅटेगरीतून म्हणजे सॉरी रिझर्व्ह कॅटेगरीमधून आलेल्या एखाद्या विद्यार्थ्याने हायेस्ट मार्क्स घेतले असेल तर त्याला ओपनमध्ये कन्वर्ट केला जातो आणि मग त्याला ओपनमधून त्याची जागा भरल्या जाते, त्याला रिझर्वेशन कॅटेगरीच्या बाहेर काढलं जातं. पण मग इथे तुम्हाला गरज आहे की तुम्ही जर या सिक्स्टी पर्सेंटचा क्रायटेरिया वापर करत असाल, म्हणजे कास्ट आहात पण तुमची टी ई टी साठ पर्सेंटच्या वर असेल तरच तुमचं त्या शिक्षक अभियोग्यता परीक्षेमध्ये तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये कन्वर्ट केला जाणार. अदरवाईज तुम्ही या क्रायटेरिया फुलफिल करत नाही आहे तर तुम्ही कास्टमधूनच तुम्हाला ते कन्वर्ट करतात. तर त्याच्यामुळं याचं पण विचार करा की इन फ्युचर आपल्याला जर अशा अडचणी सामोरे जावे लागले तर त्या लेवलवर तुम्हाला याचं पण क्रायटेरिया पार करता आलं पाहिजे. तर मित्रांनो, ही तर झाली आपल्या टी ई टी परीक्षेच्या संदर्भात माहिती. आता आपण यासाठी काय करणार आहोत तर आपण EDUCARE CLASSES मार्फत आपल्या सर्वांसाठी ही बॅच घेऊन आलेला आहो, जी बॅच येणाऱ्या अठरा सप्टेंबरपासून आपण सुरू करतो आहे आणि यामध्ये पेपर वन, पेपर टू दोन्हीचा आपण अभ्यास करून घेणार आहोत विद्यार्थ्यांकडून आणि ते पण दररोज चार तास तुमचा अभ्यास होणार आहे. दुपारी तीन वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत बॅचेस चालणार रोजचे रोज. पेपर वन असो, पेपर टू असो, ज्या पद्धतीने तुमचं असेल त्या पद्धतीने तुम्हाला स्लॉट स्लॉट मिळणार आहेत. यामध्ये आपण लाईव्ह लेक्चर्स डेलीचे राहणार, त्यासोबतच ते लेक्चर्स रेकॉर्डेड पण मिळणार आहेत आपल्याला आणि या लेक्चरचे रेकॉर्डिंगसोबत तुम्हाला नोट्स पण प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत, युनिट वाईज टेस्ट पण मिळणार आहेत आणि सोबत ओव्हरऑल जेव्हा एक्झाम राहील त्याच्या दहा दिवसाआधी दररोजची एक टेस्ट तुम्हाला प्रॅक्टिससाठी, म्हणजे ओव्हरऑल टी ई टीची जी परीक्षा असते तशी टेस्ट तुम्हाला दररोजची एक मिळणार. अशा दहा सराव परीक्षा तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. तर नक्कीच आपण सर्वांनी या संधीचं सोनं करण्यासाठी यावं, कनेक्ट व्हावं, जुळावं आमच्यासोबत आणि चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून घ्यावं. तर मित्रांनो, आज आपण या टी ई टीच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे. अधिक माहिती आपल्याला हवी असल्यास नक्कीच यूट्यूब चॅनलवर मेसेज करू शकता कमेंट बॉक्समध्ये किंवा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण चॅटसुद्धा करू शकतात, मेसेजसुद्धा करू शकतात. चला, धन्यवाद.